नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहू उपवासाचा ढोकळा आणि उपवासाची चटणी कशी करायची ते पाहू. मिक्सरच्या भांड्यात एक कप वरईचे तांदूळ म्हणजेच भगर घेतले आणि दोन चमचे साबुदाणा घातलेत. हे बारीक करून घ्यायचे. तर हे बारीक करून मिक्सरला घेतलेलं आहे दोन्ही. ह्याच्यामध्ये दोन चमचे दही घालायचे, एक कप पाणी घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतलेलं आहे हे. आता हे पंधरा वीस मिनटं असं झाकून ठेवायचं. उपवासाच्या आपल्या ढोकळ्याच्या चटणीसाठी साहित्य बघा. दोन चमचे शेंगदाणे भाजलेले घेतलेत, खोबरं एक दोन चमचे घेतले, ओलं आलं अर्धा इंचला कमी घेतले थोडंसं, कोथिंबीर थोडीशीच घेतले मूठभर, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, सेंधव मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं. आता सर्व मी मिक्सरला लावून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. हे सेंधव मीठ आहे, चवीनुसार आपल्याला घालायचं आहे. सर्व घालून मिक्स करून चटणी करून घ्यायची. ढोकळ्यात घालण्यासाठी मी इथं सात आठ मिरच्या घेतल्यात हिरव्या, त्या मिक्सरला लावून घेणार आहे. परत आलं अर्धा इंच घेतले, जिरे एक चमचाभर घेतले. हे सर्व मिक्सरला लावून घेणार आहे बारीक करून. भांड्यात ढोकळा करायचा आहे, त्या भांड्याला मी आता तूप लावून घेणार. हे जाळीचं भांडं आहे, त्याच्यावर हे भांडं मी ठेवणार. हे केकचं भांडं आहे, ह्यालासुद्धा मी वापरते ढोकळ्याला. तर एक तूप लावून सगळीकडं घ्यायचं. मी अर्धा चमचा सेंधव मीठ घालते चवीनुसार. याच्यामध्ये मी दोन चमचे जे आपण मिरची, आलं आणि जिऱ्याचं वाटण केलं होतं ते घातले. ते आता मिक्स करून घ्यायचं सर्व. हे मिक्स केल्यानंतर याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि हलवून घ्यायचं आहे पूर्ण. आता हे बॅटर यात ओतायचं आहे. आता असं बॅटर एक दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचं. स्टीमर मी ठेवला होता उकळत, एक दहा पंधरा मिनटं झाली. त्याच्यावर मी आता हे बॅटरचं भांडं ठेवते आणि त्याच्यानंतर झाकून घेते. त्याच्यावर हे भांडं वरचं बसत नाही म्हणून मी हे आता हे घालते, म्हणजे वाफ जात नाही. ह्याच्यावर ओझं ठेवते. आपला ढोकळा वीस मिनटात झालेला आहे, ते काढायचा. आता हे कडा सोडवून घ्यायचे. आपण आता चटणीसाठी तेल गरम करतोय भांड्यामध्ये. ह्याच्यासाठी जिरे आणि कढीपत्ता घेतला आहे मी. तेल तापल्यानंतर कढीपत्ता, जिरे घालून घ्यायचं, म्हणजे फोडणी तयार होते.
आता ही फोडणी आपण जे साहित्य चटणीसाठी घेतले त्यात घालतो. फोडणी छान तयार झाली. दुसरी फोडणी मी ढोकळ्यावर घालण्यासाठी करून घेते. त्यात तेल घातलं एक चमचाभर. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, कढीपत्ता घालायचा आहे, मिरच्या घालायच्या, बंद करायचं आहे आणि फोडणी या ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. चाकूने चौकोन काढून घ्यायचे. अशा प्रकारे हा स्पंजी ढोकळा तयार झाला. अशा प्रकारे वड्या काढून घ्यायच्या त्याच्या. मस्त स्पंजी तयार झाला ढोकळा उपवासाचा. हा उपवासाचा ढोकळा मस्त झालेला आहे. चटणी देखील खूप सुंदर झालेली आहे. तर आज मी साबुदाणा आणि वरीपासून खूप छान ढोकळा बनवला आहे, स्पंजी झालेला आहे आणि उपवासाची चटणी खूप सुंदर झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल, नवनवीन व्हिडिओ मिळतील. तर नक्कीच सबस्क्राईब कराल ही मला आशा आहे आणि माझ्या फेसबुक इन्स्टा पेजलासुद्धा फॉलो करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.